पुण्याची ही माती, ही संस्कृती आणि हा उत्साह गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत इथला प्रत्येक क्षण हा भक्तीने आणि उत्साहाने न्हावून निघतो. 1893मध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव आज जगभरात गाजतो. पण पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकीचा अनुभव तो शब्दात सांगता येणं अशक्यच आहे. ढोलताशांच्या गजरात, झांजांच्या तालात, फुलांच्या वर्षावात आणि डोळ्यात अश्रू दाटवत हजारो भक्त आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी येतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, हा आशेचा आवाज प्रत्येकाच्या हृदयातून उमटतो. हा सोहळा केवळ विसर्जन नाही, ही आहे आपल्या परंपरेची ओळख, आपल्या संस्कृतीची ताकद आणि आपल्या भावनांची उधळण. हा अनुभव घेण्यासाठी आम्ही पहिल्यांदाच मेट्रोमध्ये प्रवास करतोय. ढोल ताशांचा गजर, टाळ झांजांचा ताल, भक्तिभावांच्या आरोळ्या, प्रत्येक रस्त्यावर बाप्पामय झालेला, आपल्या सुरक्षिततेसाठी दिवस रात्र उभे असलेले आपले पोलीस बांधव. या गर्दीच्या ताणात घरापासून दूर राहूनही ते आपलं कर्तव्य निभावतात. आपली मजा, आपला उत्सव कसा सुरळीत पार पडावा म्हणून ते स्वतःच्या थकव्याचं बलिदान देतात. हा उत्सव फक्त देवाचा नाही, तर भक्तांचा, पोलिसांचा, स्वयंसेवकांचा आणि प्रत्येक पुणेकराच्या भावनांचा आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवतोय पुण्यातील गणपती विसर्जनाचा हा जिवंत अनुभव, जे केवळ डोळ्यांनी नाही तर मनाने अनुभवायचा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मग आता कुठे चाललोय आपण?
गणपती बघाय पुण्यात.
पुण्यात चाललोय. आता यशला उचलायचंय, गाडी रेडी आहे. एका गाडीवर आम्ही दोघं जण चाललोय आणि हा पायी पायी येणार आहे किंवा मी पायी पायी येणार आहे, कोणतरी दोघं जण जाणार. एका गाडीवर तिघं नाही जाऊ शकत नाही का, पण दोघं जण गाडीवर जाणे, एक जण पायी पायी येणार आहे. तर गाड्या आपल्या रेडी झाल्यात. आता आलो यशच्या घराजवळ. मोरे साहेब, आयफोन दाखवा. <laughs> याच्यावर दोन, तिच्यावर दोन, मी आणि स्कूटीवर, मंगेश आणि मयूर त्या गाडीवर. चला निघू, उशीर झाले, 5 वाजले तिथं. सगळीकडे मिरवणूक आहे. जाताना मी माझं हेल्मेट नाही आणलंय, हा आणलाय, कारण की गाडी आपण चाक ह्याला नाशिक फाट्यावर गाडी लावणार आहे. नाशिक फाट्यावरून गाडी लावून तिथं गाडी लावून आपण पुढे मेट्रोने जाणार आहे. सो पूर्ण मेट्रोचा पण एक्सपिरियन्स होणार आहे, गणपतीचा एक्सपिरियन्स होणार आहे. लय मजा येणार आहे भावांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आता आपण हे नाशिक फाटाच्या मेट्रो लाईनच्या खाली आहे. हा नाशिक फाटा आहे, इकडं भोसरीकडं, सॉरी खेडकडं, सॉरी भोसरीकडं रोड जातो आणि इकडून वरती पुण्याकडून रोड तिकडं PCMCकडे जातोय. तर आता इथे आपण पे अँड पार्क आहे, गाडी पार्क केलेली इथे. आपल्या दोन गाड्या इथं पार्क केल्यात, अजून एक किती आहे, एवढे मेंबर्स आहेत. आम्हाला शिव्या घालतोय.
त्याच्यात नको रे.
काय रे बोल,
हा एक नवीन कार्यकर्ता जॉईन झाला आपल्यात आज.
नवीन मेंबर आहे. सॉरी, आम्ही तुमच्यात जॉईन झाले आज तिघे, तुम्ही नाही. तर मयूर यांच्यासोबत आपण जॉईन झालोय, लवकरच जाऊ पुढं, स्टे ट्यून. तर आता निघालोय मेट्रो लाईनकडे. यशमोरे, कसं वाटतंय पहिल्यांदा मेट्रोमध्ये बसणार आहे आपण पुण्याच्या, ते पण नाशिक फाट्यावरून?
बसला नाही का तू?
आयुष्यात नाही एकदा पण. तर पहिल्यांदा चाललोय.
कोणत्याच मेट्रो मध्ये नाही बसलाय
नाही, मेट्रोच माहिती आहे, मग ट्रेनमध्येच रेअरली बसलोय बाई, मेट्रो तर लांबच राहिलं. मंगेश तू रे.
ट्रेन मध्ये बसेल, मेट्रोत नाही.
<laughs>
ट्रेन आणि मेट्रोतला फरक कळेल मला.
चला बघू आता भावांनो पुण्यातली आपली मेट्रो कशी.
काय नसतंय बाबा.
इकडे मेट्रो लाईन आहे वरती. Let's go. आणि हा आपला भोसरीचा मेट्रो स्टेशन. तर चला भावांनो, मेट्रोचे पहिले पायऱ्या चढताना आमची पोरं. ए मोरे, कोण दाखव. हो, कसला स्टाईल मारते भेंडी.
ए टांगा आलं.
हा आहे का तो संकेत? ओके ओके, चला सगळे आले का मग निघायचं? ओके, ग्रीन झालं. अरे चालली गेली बाई, अरे गेली. चला भावांनो, आता उतरायचे. कसबा पेठ आलाय आपला स्टॉप, स्टॉपला उतरायचे. गर्दी बघा बाई, आहे मेट्रो आहे.
चला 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 देवगड.
चलो बाय, let's go.
ए ज्याला उतरायचं ना मागे वासर का.
हाय हाय हाय, ओके. आणि इथून वरती जायचं आपल्याला लिफ्टने. ठीक आहे बाई. तर भावांनो, कसबा स्टॉपला आलोय. तर इकडून बघा कसला सीन आहे, फुल टू रेडी आहे. आता आहे आपण कसबामध्ये चाललोय. विसर्जनची जो पाथ आहे, रूट आहे त्या साईडला. आणि मागं मला दोघं जण चिडवतात ते, पण असे चिडवणाऱ्या लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. हे असले लोक येत राहतात आयुष्यामध्ये, यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्ही तुमच्या एमवर फोकस ठेवायचं, बागचे काय बोलतात बोलून द्यायचं, आपलं पुढे चालत राहायचं. येस साहेब, तुम्हाला कसं वाटतंय येऊन?
हा चांगलं वाटतंय, फक्त तू शांत बस, फक्त तू शांत बस.
आ <laughs> काय रे भाई, का चिडतोय तू? का तुला कसं म्हणजे लो फील होते का?
काय दुखतंय?
हा काय प्रॉब्लेम काय तुला?
गणपती त्यांचा.
आहे ना गणपती बाप्पा मोरया, विसर्जनाला चाललेत ते पण. चला भावांनो, शॉपिंग केली, शॉपिंग. हा आहे आहे सगळ्यांना पट्ट्या घेतल्या डोक्याला लावायला मंगेशने, आम्ही सगळ्यांना तरी येस तुझी ही पट्टी डोक्याला लावणार बाई.
Thank you.
चला हा चला भावांना, लावली पट्टी सगळ्यांनी लावली, सगळ्यांना लावली बाई. इकडं यो ए डीजे चालू आहे समोर.
आणि आता इथून पुढे गेल्यानंतर माझा अजिबात आवाज येणार नाही, कम्प्लीट डीजे आहे, त्याच्यामुळे फक्त व्हिज्युअल्स एन्जॉय करा. Let's go. आणि आता आपण आहे लाल महाल जवळ, हे लाल महाल आहे.
तर चला भावांनो, अशा प्रकारे गणपती विसर्जन आपण पुण्यातलं एन्जॉय केला आणि आता आपण निघालोय घराकडं. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हे दोघं जण लाजलेत परत मगाच सारखे. मयूर, मस्त मजा आली नाचायला. कसं वाटलं नक्की सांगा ब्लॉगमध्ये, कमेंटमध्ये सांगा. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच. Bye bye. Ganpati Bappa Morya. ओ वा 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 वा, मस्त रे बाई. भारत माता की जय. तर भावांनो, आता आपण एक कसबा मेट्रो स्टेशनला, इथून डायरेक्ट आता जाणार नाशिक फाटा मेट्रो स्टेशनला आणि मग तिकडून आपल्या गाड्या घेणार, गाड्या घेऊन डायरेक्ट घराकडे. आपला ग्रुप थांबला इकडं, निघालो आता. तर हे आपले आजचे मेंबर्स होते, मयूरचे मित्र आहेत कंपनीमधले. तर मजा आली सगळ्यांना मस्त. आणि आज स्पेशल मंगेश मॅन, लय लय भाव खाल्ला बरं का यांनी आज, लय भाव खाल्ला यांनी. चिडलं चिडलं.
सगळे वैतागले, लय दमले सगळेजण. तर तिकीट वगैरे झाले, आता निघतोय. बाय बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. आता पुढच्या वर्षी डायरेक्ट गणपती बाप्पा येणार, सध्या नाही. तर आता नवीन कंटेंट काय बघू. राईडला जाणार आहे 14 सप्टेंबरला. Stay tune, bye bye.